लाईव्ह मराठीच्या आजच्या भागात आपलं स्वागत. शिवमहिमा या आजच्या भागात आज आपण रावणेश्वर महादेव मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. करवीर क्षेत्रात श्री शिवशंकर जलरूपाने वास्तव्य करतात असा उल्लेख करवीर महात्म्य ग्रंथामध्ये आहे. मर्यादम पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांनी आपल्या पदस्पर्शानं पावन केलेलं क्षेत्र म्हणजे श्री रावणेश्वर मंदिर, जे कोल्हापुरात 60 मारी जवळ आहे. प्रभू रामचंद्र वनवासात असताना लक्ष्मण व सीतामाईसह करवीर क्षेत्री आले होते. महाराज दशरथांचा पिंडदान विधी करतेवेळी जवळ कोणतेही साधन उपलब्ध नसल्यानं सीतामाईनं वाळूचे पिंड तयार करून ते जवळच वाहणाऱ्या जयंती नदीत प्रवाहित केलं. सीतामातेची श्रद्धा आणि करवीर क्षेत्राच्या आघात प्रभावामुळं दशरथ राजांना मोक्ष प्राप्त झाला असं मानलं जातं. येथील तळाला सीता तीर्थ म्हणून ओळखलं जातं. पूर्वीचं कोल्हापूर हे 6 खेड्यांनी मिळून बनलं होतं. त्यातीलच एक खेडं म्हणजे रावणेश्वर. गाभाऱ्यासमोर नंदी व त्यापुढं गर्भगृहाच्या उजवीकडे श्री मारुती तर डावीकडे श्री गजानन विराजमान आहे. गाभाऱ्यात श्री रावणेश्वर महाराज पूर्वाभिमुख असून शिवलिंगाची नाळ उत्तरेला आहे. दक्षिणेच्या रामेश्वराप्रमाणेच चौकोनी पीठिकेत महादेवाचं लिंग आहे. या मंदिराचं सर्वाधिक लक्ष वेधणारं वैशिष्ट्य म्हणजे याचं शिखर. शिखराच्या पूर्वेस भगवान महादेव, गौरी, गणपती, स्कंद म्हणजे कार्तिक यांच्या समवेत सहपरिवार कुटुंब वात्सल्य रूपात आहेत. भाविकांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या या रावणेश्वरास लाईव्ह मराठीचा साष्टांग नमस्कार.
मी तर रावणेश्वर मंदिर पुजारी अशोक मुरलीधर भोरे बोलतोय. मंदिराचं जवळजवळ 30 वर्षे पूजेचं काम करतोय इथं मी. या 12 बलगच्या संकल्पनाप्रमाणे या ठिकाणी एक 5 खेड्यांचं मिळून रावणेश्वरी खेडं होतं. त्या खेड्याच्या नावावरून ह्या मंदिराला नाव रावणेश्वर असं पडलं. पण हे रावणेश्वर देव नसून हे जे आमची समोरची पिंड आहे मोठी चौकोनी, ती रामेश्वर आहे. म्हणजे बाहेरच्या बाजूला शिवलिंग आहे ते लक्ष्मीश्वर आहेत. असे राम लक्ष्मण असे हे देवाचे देव आहेत. आणि या ठिकाणी वर्षातून 3 उत्सव साजरे होतात. श्रावण महिना, महाशिवरात्र आणि वर्धापन दिन. या ठिकाणी भरपूर लोकांना भरपूर म्हणजे अनुभव येतात. या ठिकाणी मैदान होतं समोर, त्या मैदानाचं तळ्याचं मैदान केलं आणि त्या देव मैदानातून बाहेर आणले आणि इथे जीर्णोद्धार झाला 1994च्या पूर्वी. ते बरेच लोकांनी भक्तांनी ते खर्चाने इथं वर्धापन दिन केलेला आहे.
वर्षातून काय काय आता श्रावण महिना चालू आहे, कार्यक्रम काय असतो?
श्रावण महिन्यात सकाळी प्रत्येक सोमवारी लघुरुद्राचा अभिषेक असते. लघुरुद्र म्हणजे 121 रुद्राचं वाचन असते. 11 ब्राह्मण येतात आणि भरपूर अभिषेकला लोक असतात. तर चारीच्या चारी सोमवारी आम्ही ते लघुरुद्राचा अभिषेक करतो आणि दर्शनासाठी मंदिर खुलं असतं भक्त असते. महाप्रसाद दिवसभर आम्ही लाडूचा प्रसाद वाटतोय. लाडू, केळी, चक्की, गुडदाणे असं प्रसाद लोकांना दिवसभर वाटतो. दिवसभर आहे म्हणजे त्या विजयलक्ष्मी ग्रंथ त्याचा उल्लेख आहे, त्याचा आहे. इथं राम लक्ष्मण सीता आले होते पूर्वी. म्हणजे कसं राम इथं सीतामाईनी राम आणि लक्ष्मण याच्यासाठी श्राद्धासाठी सामुग्री गोळा करायला गेली होती, ती वेळेत आली नाही आणि त्यांना सीतामाईनी स्वतः वाळूचं पिंड करून दशरथ राजांचं श्राद्ध केले. त्यावेळेला त्या दशरथ राजांना मुक्ती प्राप्त झाली होती. म्हणून याचं जास्त महत्व, या ठिकाणाला जास्त महत्व आहे. ह्या ठिकाणी अभिषेक जरी केला लोकांनी तर तो पितृदोषाप्रमाणे त्यांचा पितृदोष नष्ट होतो. रावणेश्वर म्हणजे महादेवाचा एक मोठा भक्त, पण या मंदिराचा त्याचा काही संबंध नाही, त्यांचा काही संबंध नाही. त्यापूर्वी 5 बलिदाराचे प्रमाण असं ते तळ्याचं नाव खेडं होते, त्या खेड्याचं नाव रावणेश्वर असं ठेवलं होतं आणि त्या रावणेश्वराच्या खेड्यामुळे ह्या मंदिराचं नाव रावणेश्वर झालं.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.